एक 20 मिनिटाचा ट्रेक करून आपण शेवटी वेल्हवळीचं जे भुयार आहे त्या ठिकाणी पोहोचून जातो. हे पाहू शकतो, हे असं वेल्हवळीचं भुयार आहे. जसं आपणाला खांडशी या गावामधील 2 भुयार आहेत त्याच पद्धतीचं हे भुयार आहे व आतमध्ये गेल्यानंतर आपणाला डाव्या साईडला जायचं आहे व थोडं उजव्या साईडला, अशा 2 ठिकाणी आहे. गावाच्या बाहेर आल्यानंतर खांडशी गावाकडे जाताना आपणाला डाव्या साईडला जोशी फार्म असा बोर्ड लिहिलेला आहे व त्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग करून भुयार पाहण्यासाठी जात आहोत. साधारण अर्धा तास आपणाला लागणार आहे वरपर्यंत पोहोचण्यासाठी. आपल्यासोबत आपले खांडशीचे जोडीदार आहेत. रस्ता जो दिसेल त्या रस्त्याने आपण वरील बाजूस जाण्याचा प्रयत्न, थोडासा आहे रस्ता. तिथे आपली गाडी लावली आहे. 5 मिनटं झालं आपण चालू केलेला ट्रेक. 15 ते 20 मिनिट लागतील आपणाला त्या भुयारापर्यंत पोहोचायला. वेल्हावळी भुयार समोरच्या त्यावर डोंगरावर आहे. सरळ वरच्या दिशेने आपण आता निघालो आहे. आता नॉर्मल भाग संपला व जंगल भाग चालू झालेला आहे. जंगल भाग चालू झाला आहे. हे पाहू शकतो टोपी आपली अशी अडकती जंगलामध्ये. झाडीतून अशा झाडे भुयार.
या काटेरी झाडाला हात लावू नका. हे पाहू शकतोय पूर्ण शेवटपर्यंत काटेच काटे. आता शेवटच्या त्या टप्प्यात आपली त्या तिथे ते भुयार आहे आपलं. 15 मिनिटाच्या जंगलमधील चालीनंतर आपण अशा या घळईपाशी पोचलो व भुयार आहे त्या भुयारापाशी पोचून जातो. समोरच्या बाजूस भुयार आहे. 1 मिनिटात पोचून जाऊ व खालचा परिसर पाहू शकतो. हे पाहू शकतो डॅम, टाटा डॅम. या ठिकाणी गाडी लावली आपली या निरगिलीच्या झाडाच्या खालच्या साईडला व झाडीतून आपण 15 मिनिटाचा ट्रेक करून या ठिकाणी पोचलो आहे. व आता आपण लेणीपाशी जाऊ वरच्या बाजूस.
गुहा नैसर्गिक की मानवनिर्मित हे आपणाला शोधायचं आहे. गुहेकडे जाण्याच्या अगोदर या ठिकाणी असं एक आपणाला छोटंसं भुयार पाहायला भेटत आहे व याच्या वरील बाजूस आग्या मोहोळसुद्धा आहे, त्यामुळे सावध यावे या ठिकाणी.
अशा रस्ते रस्त्याने आपणाला आपल्या वेल्लवळीच्या भुयाराकडे ठिकठिकाणी जागोजागी असे नॅचरल शेवटी आपण एक 20 मिनिटाचा ट्रेक करून आपण शेवटी वेल्लवळीचं जे भुयार आहे त्या ठिकाणी पोचून जातो. हे पाहू शकतो, हे असं वेल्लवळीचं भुयार आहे. जसं आपणाला खांडशी या गावामधील 2 भुयार आहेत त्याच पद्धतीचं हे भुयार आहे व आतमध्ये गेल्यानंतर आपणाला डाव्या साईडला जायचं आहे व थोडं उजव्या साईडला, अशा 2 ठिकाणी आहे. आता आपण वेल्लवळीची जी भुयार जे आहे त्या भुयारामध्ये आत जाणार आहे. तर चला.
या भुयारापाशी पोचणे अडचणीचे होते. डावीकडून चढण्याचा प्रयत्न काट्या जाळ्यांमुळे सोडला. काट्यांच्या जाळ्यांमधून मार्ग काढत आपण ओहळातून मार्ग काढत कातळ टप्प्याच्या पोटात पोहोचतो.
गुहा नैसर्गिक की मानवनिर्मित असेल आणि त्यात नक्की काय गवसतंय याची विलक्षण उत्सुकता लागलेली. प्रथमदर्शनी नेहमीच्या लेण्यासारखी ही जागा नाही हे ध्यानात येऊ लागले व आत आल्यानंतर आपणाला एक डाव्या बाजूचा व एक उजव्या बाजूचा.
या ठिकाणी आल्यानंतर हे डाव्या साईडला एक आहे छोटासा रूम व या उजव्या साईडला एक छोटासा रूम आहे. 2 रूम या ठिकाणी असे पाहायला भेटत आहेत. या मूर्ती ठेवली व
शुद्ध बेसाल्ट खडकातून पहार किंवा साध्या ताकदीचा सुरुंग वापरून खोदाई केलेली. खोदाईतून निघणारा दगड माल पूर्णपणे बाहेर न काढल्याने भुयाराच्या मार्गावरच पसरलेला आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक आपणाला गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली पाहायला भेटत आहे व हे सर्व भुयार पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघणार आहोत. सुंदर आणि सुरेख असं हे भुयार आहे. प्रत्येकाने येऊन या ठिकाणी जरूर भेट द्यावी असंच आहे, परंतु एकट्याने या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा येण्याचा प्रयत्न करू नये. ग्रुप किंवा गावातील स्थानिक कोण असेल तर आणि तरच या ठिकाणी या, अन्यथा येऊ नका. चालताना पायाखालचे दगड गडगड हलून एकमेकांना घासून आवाज होत होता. त्यांच्यावरून चालताना चांगलीच कसरत होत होती. खडकाच्या खोदाईवर 2 टॉर्चचे झोत पडून प्रकाश सावल्यांचे अजब गूढ आकृतीबंध नाचत होते. साऱ्यांच्या चाहुलीने टॉर्च प्रकाशाने समाधीभंग पावलेल्या वटवाघूळ फडफड आपणाला या ठिकाणी उडताना पाहायला भेटत आहे व आता आपण या भुयाराच्या बाहेर निघणार आहोत. ठिकठिकाणी सुरुंग पहार लावल्याच्या 6 ते 12 इंच खोल अशा खुणा छिद्रे पाहायला भेटतात.
आता आपण भुयार पाहून अजून याच्या बाजूला एक दुसरं भुयार आहे, ते पाहण्यासाठी जाऊ.
पाण्याचे टाके, शिलालेख, वस्तीच्या खुणा नाहीत. सलग 70 फूट आत भुयारात गेल्यावर डावीकडे आणि उजवीकडे छोट्या 2 खोदलेल्या गुहा आपणाला पाहायला भेटतात. बाहेरच्या बाजूने पाहिल्यानंतर हे भुयार आपणाला असे पाहायला भेटत आहे. हे भुयार पाहून दुसऱ्या भुयाराच्या शोधात आम्ही निघालो आहे.
वेल्हवळीचं भुयार पाहून आपण याच्या मागच्या बाजूला या अशा डोंगरावरून जायचं आहे आपणाला वरती, त्याही ठिकाणी एक भुयार आहे, ते पाहण्यासाठी आपण जात आहे. तर तेही भुयार जरूर या अपरिचित भुयारांची सफर करण्यासाठी खूप चांगलं भुयार आहे.
या भुयाराच्या वरील बाजूस दुसरं भुयार आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला अशा या अवघड कातळटप्पा पार करून त्या भुयारापर्यंत पोचायचं आहे. खूप शोधाशोध केली परंतु आम्हाला त्या भुयाराचा काही रस्ता सापडला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते भुयार जाऊन निश्चितच करणार आहे. खूप सुंदर आणि सुरेख असं ते भुयार आहे व याच्या बाजूला एक अजून एक भुयार आहे, त्याच्याही आपण शोधात जाणार आहोत.
वरच्या बाजूस आपण पाहिलं तर एक आग्या मोहळ. पहिलं भुयार पाहून आपण आता वेल्हवळीमधील दुसरं भुयार पाहण्यासाठी आपली गाडी त्या ठिकाणी लावली आहे, दिसत आहे आपणाला. अशा रस्त्याने पण आले. घनदाट अशा झाडीतून आपण वाट काढत खालच्या बाजूला चाललो आहे. जशी वाट भेटेल त्या पद्धतीने आपण जात आहोत. अरे बापरे, कुठं आलो? उंबराचं झाड. हा हा हा, आत्ताशी आपणाला थोडंसं दिसायला लागलं आहे. आपण आता बऱ्यापैकी खाली आलो वेल्हवळीचं भुयार पाहून. या भागात उन्हाळ्याच्या दिवसात आलं तर तो सोयीस्कर आपणाला पाहता येईल. खूप अडचण व झाडे असल्यामुळे सध्या पाहू शकत नाही नीट, किंवा जाण्याचा मार्ग व्यवस्थित नाही. बऱ्याच झाडीतून आपण आता शेवटी अशा रस्त्याला लागलो. उन्हाळ्याच्या मे महिन्यात ज्यावेळेस सर्व हे जाळलं जातं त्यावेळेसच या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत याचं नावसुद्धा घेऊ नका आणि पावसाळ्यात तर चुकूनसुद्धा येऊ नका. एक तासाचा ट्रेक आहे, परंतु अवघड आहे.
भुयार त्या समोरच्या तिथं आहे. हा जीवघेणा ट्रेक करून आपण आता आपल्या गाडीपाशी पोचत आहे व या ठिकाणी आपला वेल्हवली या भुयाराचा व्हिडिओ संपत आहे. अगदी खालपासून ते वरपर्यंत जाण्याचा आणि येण्याचा मार्ग व्यवस्थित असा दाखवण्यात आला आहे. त्यामुळे येत असाल तर काळजीपूर्वक या, कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ नका. अवघड ठिकाणी आहे. ग्रुपने असाल तर आणि तरच या, सिंगल येण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका. त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र.